सगळ्यांना नमो बुध्दाय, जय भीम. अवघ्या जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध आज यांची जयंती. त्यामुळे सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज बुद्धांना अभिवादन करून मी दोन ओळी तुमच्यासमोर सादर करत आहे. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, कार्य महान हे आहे तुझे, कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे, कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे, जो न माने तो समजा आहे माथे फिरू, जो न माने तो समजा आहे माथे फिरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.